Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
लातूरमध्ये मुलाकडून वडिलांची हत्या करण्यात आली आहे. कॉलेजची फी न दिल्याचा वाद हा घातक ठरला असून यामध्ये मुलाने वडिलांची हत्या केली आहे. आर्थिक अडचणींमुळे परीक्षा फी न देऊ शकल्याने एका मुलानं स्वतःच्या वडिलांची हत्या केल्याची धक्कादायक घटना लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात घडली आहे. ही घटना हिपलनेर गावातील असून आरोपी मुलाला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अजय देविदास पांचाळ वय वर्ष 24 हा आपल्या कुटुंबासोबत राहत होता. तो पदवीचे शिक्षण घेत होता. येऊ घातलेल्या परीक्षेसाठी त्याने वडिलांकडे फी भरण्यासाठी पैसे मागितले होते. मात्र आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने वडील देविदास काशीनाथ पांचाळ यांनी फीचे पैसे तत्काळ देऊ शकले नाहीत. वडील देविदास पांचाळ हे शेतमजुरी करत असत तर आई भाजीपाला विकून घर खर्च भागवत होती. वडिलांनी फी भरण्यासाठी नंतर पैसे देऊ असे आश्वासन दिलं होतं, पण अचानक घरातील गॅस संपल्यानं त्यांनी फीचे पैसे वापरून गॅस रिफिल केला व काही दिवसांनी फी भरू असे मुलाला सांगितलं. त्यामुळे अजय संतप्त झाला होता. 16 सप्टेंबर रोजी पहाटे 3 वाजता अजयने रागाच्या भरात वडिलांच्या डोक्यावर लाकडी दांडक्यानं वार केला. यात देविदास पांचाळ यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच चाकूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अजय देविदास पांचाळ याला ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात चाकूर पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या कलम 103, 118, 115 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी काय म्हणाले ते पाहूयात.
चाकूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हिप्पळनेर नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी एक गरीब कुटुंब आहे, शेतकरी वर्गातलं कुटुंब आहे. त्याच्यामध्ये मयत जे आहे ते देवीदास काशीनाथ पांचाळ म्हणून आहे, वय वर्ष 70 आहे, शेती करणारे आहे. त्यांचाच मुलगा आहे. तो मुलगा जो आहे तो 24 वर्षाचा मुलगा आहे. मुलांनी पैसे मागितले होते, परंतु गॅस घेण्यासाठी पैसे लागत होते. त्या कारणावरून त्यांचा वादविवाद झाला मुलाचा आणि वडिलांचा. मुलांनी घरातलीच काठी घेऊन वडिलांच्या डोक्यात काठीचा वार केल्यामुळे वडिलांचं स्कल फ्रॅक्चर झालं आणि त्यामध्ये रक्तस्राव होऊन मृत्यू झालेला आहे. 302 कलम जुनं कलम आणि नवीन BNS कलम 103 कंसात 1 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुलाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे. परंतु मी सांगू इच्छितो की समाजामध्ये अशा घटना घडत असतात.
जे काही तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांनी रागावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. घरामध्ये भांड्याला भांडं लागत असतं. कुठलंही पाऊल उचलताना आपण कायदा हातात घेतोय का याची शहानिशाच केली पाहिजे माणसांनी. आणि कुठलाही असं दुर्दैवी अंत होता कामा नये. म्हणजे त्या मुलाच्या आईची चौकशी केली असता नवरा मृत्युमुखी पडलेला आहे, मुलगा जेलमध्ये गेलेला आहे आणि एकटी ती बिचारी भाजी विकते आहे. तर असं उद्ध्वस्त होऊ नये कुटुंब, असं मी जनतेला आव्हान करतो. शांततेच्या मार्गाने आणि कायद्याचा आधार घेऊन प्रश्न मिटवा, एवढंच मी सांगतो.